असं पटकन इमोशनल नाही होत आहेत मी, इमोशनल असले तरी पण.
Oh my goodness.
Sir, मी तर इमोशनल पर्सन आहे ना.
हा आहे.
ॲक्च्युली माझा मित्र आहे जो आता हयात नाही आहे आणि त्याच्यासाठी मी खरंच वडापाव खाणं सोडून दिलंय. सो आत्ता ह्या क्षणी अम, मला भूक लागली आहे, पण मला वडापाव नाही खायचा आहे. <laughs>
तुला ट्रोल करणाऱ्यांना एका वाक्यात काय सांगशील?
गांडीत जा. हेच वाक्य ते इथे आहे की नाही कार्यक्रमात?
हा, नाही, मी सांगते ना, हाथी चले अपनी चाल, कुत्ते भौंकते हैं तो भौंकने दो. <laughs>
वा, नाईस नाईस नाईस. तुम्ही जर तिला सपोर्ट केला तर पॉईंट तिला जाणार आहे, लक्षात ठेवा.
हो. हम्म.
तुझ्याकडे असं काय आहे जे अभिजित पानसे यांच्याकडे नाहीये?
It's not about gender.
It's it's a rapid fire, fast.
Direction,
नाही, अ, अ, नाही, खूप चांगल्या मैत्रिणी.
प्रोडक्शन, चष्मा.
आई ग, मला हे आई ग, मला वाईट वाटत. बर, तू ट्रॅव्हल करतेयस, कोणासोबत रूम शेअर करायला आवडेल?
अ, रणदीप हुडा.
बर, बेस्ट आणि वर्स्ट रुमर तुझ्याबद्दलचं तू ऐकलेलं?
अ, माझं आणि संजय जाधवचं अफेअर आहे. हे वर्स्ट रुमर होतं माझ्यासाठी, कारण तो माझा दादा आहे आणि I think that was the worst rumour ever. आणि अ, आम्ही आम्ही दोघे इतके अ, म्हणजे काय म्हणतात, हा घट घट्ट आहोत आणि अगदी म्हणजे मला तो धृतीसारखं ट्रीट करतो आणि मग rumour with him was very wrong. So best rumour I don't know, yet to come. <laughs>
Okay, प्रेम म्हणजे?
आता विचारशील तर प्रेम म्हणजे <clears throat> अम, अत्यंत डोकं ठिकाण्यावर ठेवून अ, <laughs> केलेलं कृत्य.
अरे देवा, हो,
अरे बापरे! कारण.
खूपच वेगळं उत्तर आहे.
अत्यंत डोकं ठिकाण्यावर ठेवून म्हणजे प्रेम अ, काय म्हणतात, डोळे बंद करून किंवा आंधळेपणाने करू नये. कृपया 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 डोळे सताड उघडे ठेवून प्रेम करा.
Very nice. आणि याच प्रेमानं जखम दिली तर?
मग काय म्हणजे आपण तर काय क- सर ते माझ्यासाठी तो शेर ऐकवा, मला जो आवडतो तो छप्पन्न इंचाची.
कुठला? छप्पन्न इंचांची छाती देण्यापेक्षा देवा छप्पन्न इंचांची पाठ दे. जवळच्याच लोकांना, जवळच्याच मित्रांना खंजीर खुपसायला नीट वाट दे.
हे माझ्याकडनं आहे, जो कोण मला दुखवणार.
आई ग. <laughs> ते दिवस आठवतात का? म्हणजे फार आधीचे दिवस नाही आहेत ते, पण अभिजित पानसे यांनी एखाद्या चॅनलचं ऑफिस फोडून टाकलं.
त्याच चॅनलनी माझी फिल्म घेतली पुढे.
त्यावेळेला अर्थात सोशल मीडिया वगैरे नव्हतं, पण त्यावेळेला साधारणपणे माझ्यावर अठ्ठावीस केसेस वगैरे होत्या त्यावेळेला. त्या सोडवता सोडवता मारामार झाली. पण केसेस असणं म्हणजे मी काही गुन्हेगारी प्रवृत्तीने केलेल्या केसेस नाही आहेत त्या. अनेक आंदोलनाच्याच केसेस माझ्यावर होत्या. आजही मला, मी जेव्हा आत्ताच्या राजकारणाकडे बघतो तेव्हा मला बरं नाही वाटत. मला मला वाईट वाटतं की अशा प्रकारचं राजकारण मी तसं इतरांपेक्षा जवळून बघतो. मला दुर्दैवी वाटतं ते. तुम्ही काय आदर्श घेऊन राजकारणाचा, म्हणजे पुढच्या पिढींना पिढ्यांना काही घेणं देणं नाही का मतदानाशी आणि काही ॲब्सोल्युटली ते त्याच्या त्याच तेच ते पत्ते, त्याच त्या सोंगट्या, तेच ते व्यवहार, तीच ती माणसं आणि तेवढेच असलेले पक्ष, याच्यात लोक कुठे आहेत?
काय झाडी काय डोंगर काय हॉटेल हा डायलॉग कोणाचा आहे?
जयू.
येस.
शहाजी बापू पाटील.
अशोक सराफ यांनी साकारलेली प्रोफेसर धोंड ही भूमिका कोणत्या चित्रपटातील आहे?
गई मी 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 गुपचूप गुपचूप.
ए नाही, तिथं चुकलंय. गुपचूप गुपचूप.
हे दोघेही बाहेर आहेत, त्याने जयू बोललेले नाही
नाही
ए मी बोलले
नाही, ते बोलले, ते बोलले.
नाही, बोललं एक मिनिट, तान ती गुपचूप मांडली.
मी मी गुपचूप गुपचूप गुपचूप.
आहे की नाही?
एक मिनिट, गुपचूप गुपचूप फिल्मचं नाव आहे.
गुपचूप गुपचूप is the right answer actually.
yes, चला पुढे.
म्हणजे मला मिळालं ना
मला
हे पण ते नाव घेत नाही.
का?
गपचूप.
The show has to be.
गुपचूप बसा सर तुम्ही.
हा हा actually rules has to be followed. शेवटचा प्रश्न आहे. हं. अशी बनवा बनवी या सिनेमात कोणतं औषध किती रुपयांसाठी आणि कुठून आणणार होते माने?
दुबई तू Jayu love you miss you.
rejected.
ऐक, सत्तर रुपयाला
बोला तुम्ही. हा. ए आन्सर फोडलं तिने.
इस्रायल, इस्रायल सत्तर रुपये आणि मधु मधुमेह.
कशासाठी?
मधुमेहासाठी.
वा, काहीच म्हणजे कॉम्पिटिशनच नव्हतं याच्यात. There's a clear winner, Abhijit Panse. चला.